गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर बघा, आई आज 4-5 दिवस झालं माझ्यापाशी, तुम्हाला तर माहिती आहे. आणि काल जायचं होतं पण आपण आई बरोबर भांडणं केली, मी तुला घेऊन जाणार नाही म्हणले आणि एकटंच निघून गेलं. तर आई इथंच आहे या. आणि आज उद्या 2 दिवस शूट लावायचे पानतात्याला. तर तात्याने फोन केला, आई तू कधी येते म्हणून, इथं नाही का घरी लेकरं ही बघावं लागतं या. तर आई म्हणली आपा गेलं माझ्याबरोबर भांडणं करून काय करू. तर भोला चालला होता बघा शूटिंगला, भोला आला इकडे. हाय कर भोला.
हाय सगळ्यांना.
हाय. तर भोलाने आता सांगितलं, माझं पण लक्ष नव्हतं की भोलाने इतके दिवस झाले व्हिडिओ नाही टाकलेला, तर त्याचा व्हिडिओ लवकरच चालू होईना असं ते म्हणतोय, त्याचं म्हणणं या. तर त्याच्या मुली कशा आहेत काय ते विचारलं. सई नाव आहे ना?
हा सही.
हा, बरे आहेत ना?
हो, एकदम मस्त.
हा, फॅमिली सगळी बरे आहे, आई वडील ही?
हो, एकदम मस्त सगळ्यांचं.
किती दिवसात चाललाय तू शूटिंगसाठी?
लय भरपूर आहे, जवळजवळ 6-7 महिन्यात चालू असेल.
हा, इतके दिवस नव्हता?
हो. नाही.
आज आलाय बघा भोला इकडं.
हो.
ताईची सुपारी ज्यावेळेस फुलली ना तेव्हा आलेला, त्याच्यावर आज आलाय. ती पण आई ही तर हाय, आईला घेऊन जायचंय म्हणून पाणता त्याने फोन करून सांगितलं की भोला.
आज आलोय. सरांनी लय फोन केलं, म्हणलं नाही यावंच लागतंय म्हणलं.
हा
त्या म्हणलं चला आजच्या दिवस तरी जाऊन यावं म्हणलं, सरांचा म्हणणं आहे तर जावं म्हटलं, म्हणून चाललं होतं.
हा,
मग आल्यावरती सरांचा फोन आला, म्हटले आई इथंच आहेत, त्यांना घेऊन या, म्हणून इकडं आलं.
येता येता आई इथं आहे म्हणून त्याला इकडून आईला घेऊन जायचंय म्हणून आलाय. तसं पण त्याला आता उशीर व्हायला लागलाय जायला. म्हणलं जेवण कर तर नको म्हणतोय, मी जेवण करून आले बघा. त्याच्या कपाळाला भंडारा दिसतोय ना, येता येता बाळूमामाचं दर्शन घेऊन आलेला. येता भगतवाडी पशी ना बाळूमामाची पालखी आहे, तर तिथं येताना दर्शन घेऊन प्रसाद घेऊन आलेला आहे. हाय ना?
हो, छान वाटलं,
छान वाटलं ना? असं देवाला गेल्यावर प्रसाद घेतल्यावर दर्शन घेतल्यावर भारी वाटते, एकदम मन प्रसन्न होतं.
मन प्रसन्न होतं सगळं.
हा, बाकी काय मग तुझं काम कसं काय चाललंय?
काम वगैरे सगळं मस्त आहे. पोरे पण एकदम मस्त आहे त्या.
स्टेटस वगैरे भारी ठेवतो मी, बघते ना ते बांधकामाचं किंवा लाईट फिटिंगचं ते.
ह हा, लाईट फिटिंगचे ह्याचे सगळे कामं चालू होते.
हा, इलेक्ट्रिकचं सगळं काम करतो ना. तर आई आता चालली. ऐकच काय ग, तू गेल्यावर कर म्हण का मला.
आता
स्वीटीला आज बोलवायचं होतं इकडं, पण विषय आहे ना, आज आहे ना सोमा आणि प्रियंकाच्या लग्नाचा वाढदिवस आहे, अॅनिव्हर्सरी आहे. त्याच्यामुळे म्हणलं आम्हाला तर काय जाणं व्हायचं नाही, कमी कमी ती तिथं आहे तर तिला तर राहून द्यावा, तिला नको इकडे बोलवायला, म्हणून तिला थांबवलं. नाही तर आज सागर, शंभू आणि स्वीटी इकडे येणार होती आणि आईला घेऊन जाणार होती आणि स्वीटीला सोडवणार होती इथं. तर आता भोला आलाय, तात्या म्हणला भोला यायला लागलाय आणि शूट लावायचं, त्याच्यामुळं नको त्याला पण नाही का इकडं हेलपाटा नको, त्याच्यामुळे राहू दे स्वीटीला पण. तसं पण आटपाटीला जायचंय म्हणला भांडी बघायला, त्याच्यामुळे राहू देच म्हणतोय. आता 8-15 दिवसच राहिलेत लग्नाला, तेवढंच 4-5 दिवस आमच्यापाशी राहील. तुम्ही पण सांगतायत कमेंट करून, मला पण वाटतं या. पण तिथं पण त्यांचं शूटिंग चालू आहे, किंवा ताईला गाण्यात शूट झाला, आता हे शूट लावायचंय हाय आणि आज अॅनिव्हर्सरी आहे, त्याच्यामुळं राहू दे म्हणलं आजच्या दिवस, पण उद्या नक्की पाठवून दे, लावून दे म्हणलं. आणि आता आई पण चालली, मग आम्हाला कर म्हण का सांग आता.
अहो शिटाला का ठेवते ते तुला तुझ्या ध्यानात कसं येत नाही?
का ग?
तुला सवय लागावा.
आयो
हा.
अगं पण आता सवय लागायला काय नाही, ती तिथं आहे ना तात्यापाशी, त्याच्यामुळे मला काहीच वाटत नाही की मामापाशी आहे.
अगं नाही, थांब की. हम्म, हम्म.
प्रत्येक वेळेस जशी जाते ना तसं मला काहीच वाटत नाही आता. पण ज्यावेळेस तिचं लग्न होऊन जाईल ना ती नवऱ्याच्या घरी, त्यावेळेस आहे ना काहीच करमणार नाही मला. सारखं मनात एक रुखरुख राहणार की माझी पोरगी म्हणजे तिथं कशी राहत असन, काय करत असन, तिला किती काम पडत असन. इथं तिला सवय 9 वाजूस तर झोपायची, शाळा होते त्यावेळेस तरी जरा 7 वाजता उठायची, पण आता शाळा जेव्हापासून सुट्ट्या लागल्यात ना आराम झोपून राहते. 10-11 वाजता आंघोळ करायची, आहे तर जेवण करायची, सगळं आहे तर तिला काम कुठलंच नाही. आता तिथं गेल्यावरती कसं काय व्हायचं तिचं, म्हणजे सगळं काम पडन तिच्यावरती नाही का, सगळं करावं लागन, घरातलं सगळं जिथल्या तिथं करावं लागन.
असे काय खंडीभर माणसं तिचे बघितलं नवरा बायको दोन नाही ते.
हा आग हा पण तेवढंच का होईना करावं लागतंय की.
आणि अगं थोडे दिवस तिच्यापाशी राहणार, थोडे दिवस आमच्याच पाशी राहणार सारखे. हा, सारखा आमच्याच पाशी राहणार.
हा, तेवढं तर हाय.
ते काय लय लांब आहे होय. ते म्हणायचं नाही नांदाय गेली, मामापाशीच गेली म्हणायचं.
नाही पण फरक राहणार ना, तिचं आयुष्य पूर्ण बदलणारच की.
आज आजीपाशी, आज आज हम्म. आज आजीपाशी मामापाशी म्हणायची गेली या.
हाय का नाही बोला? शेवटी लग्न झाल्यावरती आयुष्य पूर्ण बदलतच ग. मग आज आजीपाशी असू दे नाही तर कुठं असू दे, ते नवऱ्याचंच ऐकावं लागतं.
हम्म. मग आता ते लगीन झालं तर आहेच की. आता काल बैल नाही आपाचं कसं काय जनपकड होते. हा, नवऱ्याच्या घरी गेल नाही, नवऱ्याच्या घरी गेल्या नवऱ्याचंच ऐकायला लागतं.
काल आपा भांडण करून गेला, आईला इथंच ठेवून गेलं, तुला नेणारच नाही म्हणले, पिशवी घेऊन गेलं. पिशवी तरी कशाला न्यायची, पिशवी गेलं घेऊन.
आणि मी ऐकलं असतं तर गेलं असतं नाही घेऊन. मी ऐकलं नाही म्हणून गेलं का नाही मला टाकून. मग नवऱ्याचा तापाडा असं असतं, नवऱ्याचा स्वभाव असा असतो.
हा मग तेच की, मग कशामुळं तसं नवऱ्याचंच काय ऐकाव, नवऱ्याने नाही का बायकोचं ऐकाव?
ती नवऱ्याचा अधिकार असतो.
हा अधिकार बायकोचा नसतो काय?
हा, नवर
बायको आई बाप भाऊ बहीण मित्र मैत्रिणी सगळं तिचं लहानपण जिथं गेलं ते सगळं सोडून नवऱ्यासाठी फक्त जात असते तिथं.
ती
हा मग नवऱ्याने समजून घ्यायचं असतं ना.
ती पहिल्यापासून रिवाज झालाय तसा ना, आई बापापासून लांब जायचं.
कुणी पाळला हे असा रिवाज?
ती पिढ्यान पिढी पहिल्यापासून झालं या.
हा होय.
ती लगीन झालं का नवऱ्याच्या घरी जायचं, सगळं गणगोत सोडायचं, नवऱ्याच्या मागे जायचं, त्यांच्या घरी जायचं नांदायला.
आणि मग ती नवऱ्याने तिचा आदर केला पाहिजे, समजून घेतलं पाहिजे, तिला प्रत्येक गोष्ट समजून सांगितली पाहिजे.
हा,
जसं की मला तुमच्या दाजीने पहिल्यापासून प्रत्येक गोष्ट समजून सांगितली, सांभाळून घेतलंय तसं, हाय का नाही?
काय सगळी सारखीच असते तुय?
मी लहान होते, सातवीतच होते त्यावेळेस माझं लगीन करून दिलं आई आपाने, तेव्हापासनं
बरं झालं होय रे, बरं झालं तसं म्हणजे नाही तर म्हणते काय की दाजी बी असंच करते तर.
नाही
काय
नाही, सगळी सारखीच असतात का?
नाही नाही मी
एखादाच कौचिक सांभाळून घेणार आणि समजून सांगणार असतात काय? सगळीच असतीच असते तसा.
आणि तसाच सागरने पण माझ्या स्वीटीला समजून घ्यावा, समळून, म्हणजे स्वीटीला सगळं समजतंय, ती अशी आगाव नाही किंवा आगाव बोलणारी नाही किंवा आगावपणा करणारी नाही, सगळं जिथले तिथं करणारी, तिला जास्त सांगायची गरज नाही.
हा.
पण तरी पण काय चुकलं तर समजून सांगावं, समजून घ्यावा, असं मला पूर्ण गॅरंटी सागर समजून घेईन आणि सांभाळून घेईन, समजून सांगेन ह्याची. त्याच्यामुळंच मी हा म्हणलेलं आहे लग्नासाठी, नाहीतर तिच्या लग्नाचा विषय जरी काढला तरी डोळ्यातनं पाणी यायचं.
अगं सागर सारखा जावा बेटा तुझं नशीब लागतं, लय भारी पोरगं आहे ते.
होय. आणि माझी ताई हा
हा आता आमच्या पशी आहे ना, वर पापणी करून सुद्धा बघत नाही न जेव्हा ती बोलायला लागलं त्याच्या तोंडात शब्द सुद्धा ओळखत नाही काय बोलतोय कोण. त्याला दोन चार बार त्याची सागर काय म्हणला काय ते बोलतो कळतच नाही.
म्हणजे काय बोलतोय ते कळत नाही, त्याला बोलता येत नाही बाई.
नाही बोलतो पण हळूच बोलतो, लय मोठ्याने बोलत नाही, हळूच बोलतो.
हा हा
त्याला चार बार तर विसरून घ्यायला लागते, ते तोंडातल्या तोंडात काय बोलतो कोण तो. ते मी तर चार बार विसरून घेतो. सागर काय म्हणला रे तू? मग त्यांनी म्हणलं अगं आजी असं, अगं आजी तसं.
बर, तुझ्या नातीच सांग की मग नात.
माझी नात बी गुणवा नाही, ती बी नाही लय आगावपणा करणार, पण हाय थोडी त्यातले त्यात आगाव.
हा
हा तडकी फडे ती.
आज मग तडकी पडा असंच की.
हा राग तर लय जवळ आहे. होय तिला राग लय जवळ आहे.
हा
आईसारखीच पोरगी बी आगाऊ आहे.
या की इकडे, या की बाहेर, तिथूनच काय बोलता येत.
नाही त्यातली त्यात हाय तिला राग, थोडं बोललं ते मग रडते मुळ मुळ रडू तर लय जवळ आहे तिला.
हा
हा पण सागर नाही दुखवायसारखा, सागर बी नाही त्याची आई बी नाही दुखवायसारखी, दोन्ही सारखी ती लय भारी ती बरं का.
हा मग सागर नाही दुखवायसारखा, सांभाळून घेणार येत नाही तर तायच.
सांभाळून घेणार, सांभाळून घेणार. सासू सांगणार बाई असे नको करू, तसं कर, तसं नको, चुकलं उकलं काय झालं, रुसली फुगली तर तिला समजाय जोगी सासू बी आहे नवरा बी आहे. हा
आणि ती पण रुसती फुगती म्हणजे तेवढ्या पुरतच लगेच. आणि तिला पण कळतं कुणापाशी रुसाव कुणापाशी फुगाव, कुणापाशी पण ती रुसत फुगत बसत नाही.
हम्म. एकदा लगीन झालं एक
जे सांभाळून घेत ना तिथंच ती मग असतच की, मग तिचा लाड कुणी करायचा, रुसलेलं फुगलेलं तिला मनवायचं कुणी.
नाही एकदा लगीन झाल्यावर जिथले तिथं वळणाला येतं माणूस. आता इथं हुडपणा केला तर तिथं मनाने वळण लागतंय तिला. बाई आपण नांदायला सगळं सोडून गणगोत आई बाप भाऊ भाऊजाई सगळी सोडून सोडून दिली.
आता समजूतदारपणा दाखवते किती.
परत मग लगीन झाल्यावर नवऱ्याच्या ताब्यात गेलं की झालं बिंदास राजा राणी बिनगुरे.
मग त्यावेळेस तिचं आयुष्यच म्हणजे पूर्ण बदलतं ना.
हम्म.
मग त्यावेळेस सारखं इकडं मग मी विचार तीच करत बसणार की नाही का काय करत असन काय नाही, सारखं फोन तर करून जमणार नाही.
आपण नाही का आलं नाही आपण नाही का आपण आपल्या आई बापाला सोडून आलो, आपलं गणगोत सोडून आलो, बहीण भाऊ आई बाप चुलत मात मावश्या काक्या सगळी सोडून आलो का नाही.
हा आलो की. पण तुझ्या जावयाने लय समजून घेतलं, सांभाळून मी पण समजून घेतलं बरं का, तेवढंच मी पण समजून घेतलं म्हणून नाही, एकट्याने समजून घेतलं म्हणून नाही, एकामेकाला दोघांनी पण समजून घ्यायचं असतं.
एकदा एकदा नवऱ्याच्या घरी गेलं
कुठे गेलं या इकडं.
अगं वरचा आडू खंबीर असलं तर बाकीचे खंबीर असते ते. वरचा आडू तर ढिला झाला का नाही सगळी ढिली असते ते.
हा हा होय.
हा म्हणून वरचा आडू खंबीर पाहिजे.
हा.
आपला आडू कसा काल बघितला <laughs> बांधून गेला.
<laughs>
माझा आडूच खंबीर नाही म्हणून मला खंबीर कोण नाही. माझा आडूच लिचपीच आहे.
आपण खरंच का आलंय ना, मला आपणचा पण राग आला बरं का.
नाही
आपण असं नव्हतं करायला पाहिजे की एवढ्या एवढ्या तेवढ्या शब्दांवर असं करायचं म्हणल्यावर असं असतं का कुठं. ती पण तू इथं आहे म्हणून गेला असते ग तसं, नाही तर नसतं गेलं.
आताच नाही. कुठं बी कोणीच्यात बी तसंच केलं एक दोन बार मध्ये बी केलंय.
कोंडीच्यात मग तुझं माहेर आहे या सासरवाडी.
नाही कोणी मध्ये बी आणि ह्याच्या मागे किती जागेवर टाकून गेलं माहित नाही काय तुला? हा लहान लहान होता तेव्हा, तुम्ही लहान लहान होता तेव्हा.
या इकडं वा.
आपाची सगळीच काढली
मग लहान लहान होता तो जिथं त्या आम्हाला वस्ती ठेवून तिथं जायचं नाही.
नाही, आपण केलंच आहे तसं वा.
आम्हाला वस्ती ठेवायचं आणि त्या मालकाकडून उचल घ्यायची आणि जी पशार व्हायचं महिना 15 दिवस घरीच येत नव्हतं.
आपण केलंय तसं. हा.
आपण म्हणत माझी तर सगळंच हे उचाखाली सांगितलं गड्या सगळ्याच हा?
तुम्ही तिथं बसला, इथं बोलायला या की.
मग हाय तीच सांगते माणूस, हाय तीच खरं सांगते. नाही खरं आहे तीच सांगते माणूस, खोटं सांगत नाही.
हाय का?
पहिलं ध्यानात आलं तर डोळ्याला पाणी येतंय, एवढी आठवण आहे.
बरं असू दे, नको आता ध्यानात आणू. पहिलं झालं, आता झाला प्रपंच झाला, लेकरं बाळ नातवंड झाली, नातीचं लगीन आलं आता. जा पहिला दिवस तर आठवायचं पण नाही, तर आपला हाय तर ही दिवस आहे ना, एन्जॉय करून हसून खेळून मस्त मजेत राहायचं.
हा, त्याच्यामुळे सोडून दिले.
कोणाचा जास्त विचार करायचा नाही, लेकरं बाळ आणि आपल्या स्वतःचा विचार करायचा.
त्याच्यामुळे तर आपलं लेक चांगलं, तर सगळी चांगले तर आपल्याला, त्याच्यामुळे तर आपाचा एवढं मनाव घेत नाही मी.
जावाय बापू चांगलं येतं ना?
सगळी चांगली ती का कोणाला वाट म्हणा, सगळी चांगली ती, सगळी चौकून आधार देते ती, चांगली चौकून येते, एकामेकाला जुळून घेते ते.
अगं बोला राहायला माग बोला दिसा नाही, पण इकडं सर जरा त्याचं म्हणणं ऐकून बोला.
बोला आला न्यायला बरं का. हा
मन्या हो केला इथं पाय पडला तरी उठ नाही का रे मन्या? मन्या बसला इथं मागं सरताना थोडासा पाय लागला त्याला तरी उठ नाही. काय म्हणते बोला?
काय ना, आता उशीर झालाय, आता जातो लोक आता सर रडते.
आता जेवण करा, ही म्हणतोय खाऊन आलोय. हा रडतात
सर रडतेत नाही म्हणलं, वरडते म्हणलं.
वरडते वरडते सर रडते.
वराट्यान आहे नीट ऐक जरा.
शूटिंग आहे म्हणल्यावर लवकर जावं लागेल ना.
हा
हा तेच ना, त्याच्यामुळेच मी पण पटदिशी स्वयंपाक करून घेतलाय बोला यायच्या आधी. आणि आईचं पण उरकलेलं आहे सगळं, आता दोन घास खायचं आणि निघायचं. तर आई म्हणते खायला नको बांधून दे. म्हणलं दोन घास खा, तशी उपाशी जाऊ नको आणि बांधून पण नाही हाय का नाही बोला?
हा.
दोन घास खा पटदिशी.
मग खायचं म्हणलं इथं वाढून लागलं
असू दे, मी भाकरी आणि टमाट्याची चटणी आणि वरण आहे बघा.
ते बांधून आवडते ते टमाटर चटणी.
तर वरण कालचंच आहे, आज नाही बनवलेलं.
वरण नको, वरण नको, आता इथं खाऊ आपण, पण बांधून नको ते.
हा. आणि काल आपा गावाकडे गेलं तर रेशन घेऊन आलं, तर ह्याच्यात गहू आणि याच्यात आहे ना तांदूळ. तांदूळ काय 2-4 किलो येत वाटतंय आणि बाकीचं गहू येतं.
4 किलो तांदूळ येते, 4 किलो तांदूळ, 16 किलो गहू, 20 किलो माल भेटतो ना मग.
हा तर गहू म्हणलं गाडीवर ह्याच्यावर कुठं नेता, गाडी आली की गाडीत आपलं टाकून देता येईल. तसं पण अजून एक ठिकं द्यायचंय त्या गव्हावरनं, मागच्याच दोघांची किरकिर झाली <laughs> ती वजन करण्यावरनं, त्याच्यामुळं म्हणलं एक ठिका अजून टाकून द्यावा म्हणजे बावड्याला होईना. आता ते निम्म निम्म केलंय, मग नेलं का गं बावड्याने का नाही नेलं ना?
नेलं की पुन्हा नेलं की.
मग आता ही नेल्या ही दिल्यावरती ही नाही घरातलं दिल्यावरती मग होईन दोघांना अजून निम्म निम्म.
तसे काय भांडणं लावू नको, द्यायचे असले तर दोघाला 2 3 नंतर देत जाऊ नको.
मग अगं मग आधी एक दिलं की,
मग झाले की अर्धा अर्ध ते.
आणि मग आता ही नेल्यावर परत अजून अर्ध अर्ध होईन दुसरं घरातलं आक.
कोणचं नाही त्याला नाही लय लागत, सोमाला नाही लय गहू लागत.
हा मग अजून आक न्यायचंय की.
म्हणजे कसं पांडुकडे लय माणसं असतात ना, म्हणून पांडू लागतं जास्त.
हा त्याच्यामुळं.
आता सोमाला नेल्यावर 6 महिने जाईल हे गहू, किती एवढं एवढं आणते ते दळून 4 किलो 5 किलो, आणि 5 किलो 4 किलो दळून लागलं 8-15 दिवस जाते त्यांना.
हा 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 हम्म.
आता हे ठिकाण नेलं लय दिवस जाईल त्याला.
बोला तुमचं काय म्हणणं?
काय सुद्धा नाही, बसलो निवांत तर.
हम्म? दाजींची आंघोळ झाली, देवपूजा झाली, आता दाजींना भोलाला चहा करते आणि आईला जेवण देते, कारण दाजी पण सकाळ सकाळ जेवत नाहीत आणि मी पण जेवत नाही, आई पण नाही जेवत बरं का. पण काल आहे ना आईचा उपवास होता, काल दुपारीच आईने उपवास सोडलेला. तुम्हाला तर मी व्हिडिओत सांगितलं होतं की स्पेशल काल जेवण बनवलं होतं आणि उपवास होता, त्याच्यामुळे मग दुपारीच तिला उपवास सोडायला लावला. आणि आता बघा काय करायचं, आईला जेवायला द्यायचं. रात्री जेवण नाही केलं, शेंगा भाजल्या, शेंगा खाल्ल्या, चहा पिली. म्हणली उपास नको सोडायला, सोड म्हणलं होतं तिला, तरी नाही सोडला दुपारी, संध्याकाळी दुपारी सोडला होता. मग आता तिला जेवायला देते आणि यांना वाट लावते, नाहीतर तात्या तिथं वर्डन म्हणेन किती उशीर लावला ताई, तुला सकाळ सकाळ फोन करून सांगितलं होतं की आईला लवकर लावून दे म्हणून, उरकायला लाव.
का तिथं शूटिंगची माणसं असतात, लेकरं असते, ते स्वयंपाक पाणी जास्त कमी करायचं असतो मग तिथं एकटं
हाय का नाही? हा चला, आम्ही काय येईन म्हणून सांगता येत नाही. अॅनिव्हर्सरी करा साजरी आपली, छोटा छोटा मोठा केक आणून. हा
बघू आता संध्याकाळी तिला करायचं नाही म्हणल्यावर सोमा काय करतोय, करायचं म्हणतोय का नाही म्हणतोय.
हा, प्रियंकाला पण अडचण आहे त्याच्यामुळं.
शूटिंगला या किती टाईम लागतोय किती नाही जायचं करून.
सगळे अडचणच आहे त्याच्यामुळं मग आम्ही पण म्हणलं इथं पण नाही का सगळं आपलं हाय चाललं या, त्याच्यामुळं मग आम्ही पण नाही जाणार. तर आता मी मस्त असं हे केलेलं आहे. चला आई, ही स्वयंपाक केलेला राडा ना तसाच पडलाय बघा, असंच ठेवलेलं आहे सगळं. आणि इथं ना टमाट्याची चटणी आणि भाकरी मस्त अशा बनवल्यात. तर आईला मी जेवायला देते आणि बाकीचं काम मग नंतर आवरून घेते, धुणं भांडी काय काम असेल ती. आई बसली बघा इकडे जाऊन. <laughs> तर चला व्हिडिओला करते इथंच एंड. Bye bye.